मी एक तर वर्तमानपत्र खोटं बोलत होते की बी जे पीच्या विरोधात लाट आहे, अमुक आहे तमुक आहे, किंवा काहीतरी गडबड असते, पण निकाल लागलाय तो निकाल सर्वांनी एक्सेप्ट केला पाहिजे। मी एक तर वर्तमानपत्र खोटं बोलत होते की बी जे पीच्या विरोधात लाट आहे, अमुक आहे तमुक आहे, किंवा काहीतरी गडबड असली पाहिजे, पण निकाल लागलाय तो निकाल सर्वांनी एक्सेप्ट केला पाहिजे। काँग्रेस पक्षाने एका दृष्टीने पूर्णपणे विचार केला पाहिजे की कशामुळे ते हारले, हा भाग आहे। आता एक आश्चर्याची त्याच्यामध्ये म्हणजे बी जे पी तीन राज्यामध्ये जिंकते, पण तेलंगणामध्ये डबल डिजिटसुद्धा जात नाही। तसं पाहिलं तर हे इलेक्शन माझ्यांना बऱ्याच दृष्टीने लोकांना शिकवणार आहे असं मी त्या ठिकाणी मानतो आणि शिकवायला लावणं आहे अशी असं त्या ठिकाणी मानतो आहे। त्याच्यामुळे या निवडणुकीमध्ये या निवडणुकीच्या माध्यमातून लोकांनी आणि विश्लेषकांनी शिकावं अशी परिस्थिती आहे। पॉलिटिकल पंडित जे होते ते आणि ज्योतिषकार होते ते, त्या सगळ्यांना मोदींनी झोपवलेलं आहे। एक इंटरेस्टिंग बाब माझ्या असताना जी लक्षात आली ती म्हणजे की न्यूट्रलायझेशनच्या नावाखाली जे बी जे पीचे स्पोक्सपर्सन्स होते ते खरे ठरले तशी परिस्थिती आहे। म्हणजे छत्तीसगडचं उदाहरण घ्यायचं झालं तर एका विश्लेषकाने मस्तपैकी उदाहरण दिलं असं मी त्या ठिकाणी मानतो की, आणि तेही आत्ता देतात येत असं नाही, इलेक्शनच्या पोलिंग झाल्यानंतर आणि ह्याच्यामध्ये की जो आदिवासी ख्रिश्चन झालेला नाही त्याला नक्षलवाद्यांच्या विरोधात किंवा ख्रिश्चन करण्याच्या विरोधात आपल्या संस्कृतीवरती फार मोठा आघात होतो हा शब्द त्यांनी वापरला। त्यांनी संस्कृती हा शब्द वापरल्यानंतर मला जरा आश्चर्यचकित झालो. याचं कारण की त्या भागामध्ये आदिवासी हा रावण असा मा महापुरुष आहे असं त्या ठिकाणी म्हटलं आणि ज्या ठिकाणी रावण महापुरुष असं म्हटलं जाते त्या ठिकाणी बी जे पीने डेंट केला. हे ह्या गोष्टी स्टडी करण्यासारख्या आहेत असं मी त्या ठिकाणी मानतो. त्याच्यामुळे सर्वांनी हे निकाल एक्सेप्ट करावे असं मी मानेन. ते पोस्ट सेमीफायनल केली होती ही बरोबर आहे. आता मागच्याही वेळेस हीच राज्य बी जे पी हारली, पण केंद्रामध्ये त्यांचं सत्ता आली. त्याच्यामुळे त्यावेळेस म्हटलं गेलं होतं सेमीफायनल आहे, पण त्या सेमीफायनलमध्ये बी जे पी हरली आणि फायनल जिंकली. आत्ताच्या लोकसभेमध्ये तीन राज्य ही जी कावबेल्ट राज्य आहेत, हे कावबेल्ट राज्य आणि नॉन कावबेल्ट राज्य याचं रिॲक्शन वेगळी आली. म्हणजे मी तेलंगणा हे नॉन कावबेल्ट इल इलाका धरतो, त्याच्यामुळे ह्या नॉन नॉन कावबेल्ट इलाक्यामध्ये हाच ट्रेंड आहे का आणि कावबेल्टमध्ये वेगळा ट्रेंड आहे का, हा मला वाटतं एक इंटरेस्टिंग फॅक्टर राहील असं मी मानतो. आणि मग कोण किती डेंट करू शकतं अशी असणारी परिस्थिती आहे त्याच्यामध्ये. त्याच्यावर मला वाटतं लोकसभा इलेक्शन ह्या इंटरेस्टिंग झाले असं मी त्या ठिकाणी मानतो. सध्या माझं स्वतःचं म्हणणं राहील, आता इंडिया आघाडी राहील की न राहील याची मलाच माहीत नाही, पण सर्वच राजकीय पक्षाने बी जे पी, एकनाथ शिंदे हे दोन पक्ष सोडून का ते अलायन्समध्ये आहेत. उरलेल्यांनी सरळ सांगितलं, बॅलेटवरती घेणार असाल तर आम्ही इलेक्शनमध्ये भाग घेतो, तुम्ही बॅलेटमध्ये घेणार नसाल तर आम्ही भागच घेत नाही. ही धमक माझ्या अंदाजानं पॉलिटिकल पार्टीजनी दाखवली पाहिजे. पण तो कणा आहे का? This is the million dollar question असं मी त्या ठिकाणी म्हणतो.